आगामी नगरपालिका निवडणुकांसाठी भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदासह सर्व 41 जागांवर उमेदवार उभे करून पूर्ण पॅनल जाहीर केले आहे. या निमित्ताने भाजपने शहरात निवडणुकीचा जोरदार बिगुल फुंकला असून पक्षातील एकजूट आणि संघटन शक्ती यावेळी प्रकर्षाने जाणवत असल्याचे दिसून आले. भाजपच्या पॅनल जाहीर झाल्यानंतर विरोधकांकडून पक्षाच्या उमेदवारांना सामदाम दंडभेद वापरत धमक्या देऊन माघार घ्यायला भाग पाडण्याचे प्रयत्न झाल्याचे आरोप माजी खासदार हिना गावित, डॉक्टर हिना गावित यांनी केले.
माघारीच्या शेवटचा दिवस होता. जवळपास सर्वच उमेदवार जे आहे आणि नगराध्यक्ष आपला ठरलेला आहे. कसे उमेदवार आहे, काय वयाचे उमेदवार आहेत आणि काय विशेषता आहे नेमकी?
Nandurbar नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण पॅनल या ठिकाणी उभं केलेले 41 उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून उभे आहे. नगराध्यक्ष पदासाठी देखील अविनाश महादू माळी हे आमचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहे. या मागच्या 15 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा आमचे विरोधक म्हणजेच स्थानिक पातळीवर शिवसेनेचे नेते कार्यकर्ते हे जनतेमध्ये पसरवून लोकांना भ्रमित करायचा प्रकार सुरू होता. अनेक प्रकारचे साम दाम दंडभेद नीती वापरून आमच्या या उमेदवारांवर दबाव आणून त्यांचा फॉर्म माघारी कसा होईल यासाठी सुद्धा प्रयत्न हे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत शिवसेनेच्या या स्थानिक नेत्यांनी चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू ठेवले. परंतु आमचे भारतीय जनता पार्टीचे हे एकनिष्ठ कार्यकर्ते, तरुण तडफदार स्वयंसेवक यांनी कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही दबावाला बळी न पडता ते अत्यंत ठामपणे उभे राहिले आणि आज 41 उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आज मैदानामध्ये उतरलेले आहे. आज आमच्या या उमेदवारांना सगळ्या प्रकारची धमकी असेल, आमिष असेल, दम देण्याचा सुद्धा प्रकार आमच्या उमेदवारांना आणि त्यांच्या जवळच्यांना देण्याचं काम हे आमचे विरोधक करताय. त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे, त्यांना त्यांची हार दिसते आणि म्हणून ते अशा प्रकारचे पावलं उचलत आहे. पण Nandurbar ची जनता या वेळेला परिवर्तन घडवणार आहे. Nandurbar शहराचा मूड सध्या परिवर्तनाचा आहे. या अनेक वर्षापासून एकतर्फी सत्तेला Nandurbar शहराची जनता ही कंटाळली आहे आणि म्हणून आज आमच्या या सर्व तरुण उमेदवार, आज आमचे 90% उमेदवार हे अत्यंत तरुण आहे आणि या तरुणांच्या हातामध्ये आता Nandurbar शहराची सर्व भागडोर ही लोक देतील असा माझा विश्वास आहे. हे तुमचा जो प्रश्न आहे हे सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे, कारण Nandurbar मध्ये काँग्रेस हे चंद्रकांत रघुवंशी आहे. चंद्रकांत रघुवंशी त्यांच्या सोयीप्रमाणे लोकसभा विधानसभेमध्ये काँग्रेसचं काम करतात, नगरपालिकेमध्ये शिवसेनेचं काम करतात आणि त्यामुळे इथे काँग्रेसचं तुम्हाला वेगळं अस्तित्वच दिसणार नाही, कारण शिवसेनेचा चेहरा पुढे घेऊन जाऊन चंद्रकांत रघुवंशी हे ओरिजिनल काँग्रेसी आहे, त्यांची विचारधारा काँग्रेसची आहे, ते शिवसेनेच्या विचारधारेचे नाहीच. आणि म्हणून ते या ठिकाणी तुम्ही निवडणुकीत सुद्धा पाहिलं असेल की कुठेच काँग्रेस या ठिकाणी निवडणूक लढवत नाहीये, कारण चंद्रकांत रघुवंशीच काँग्रेस सुद्धा चालवतात आणि चंद्रकांत रघुवंशींनी आता शिवसेनेचे चिन्हावर उमेदवार उभे केले, त्यामुळे इथे त्यांनी काँग्रेसचे उमेदवार नाही दिले. जर काँग्रेसची स्वतंत्र आयडेंटिटी Nandurbar मध्ये राहिली असती तर आज त्यांचे सुद्धा उमेदवार राहिले असते. जर हे उमेदवार जबरदस्तीने उभे राहिले असते तर अनेक प्रकारचे आमिष त्यांना देण्याचं काम या विरोधकांनी केलं, त्यांच्यावर दबाव आणायचं काम त्यांनी केलं, ते दबावाला किंवा आमिषाला बळी पडले असते. पण हे उमेदवार हे अत्यंत भक्कम उमेदवार आहे, हे कुठल्याही आमिषाला कुठल्याही दबावाला बळी पडले नाही आणि ते ठामपणे मैदानात उतरले आणि या निवडणुकीमध्ये यश प्राप्त सुद्धा करतील.